चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
जिल्ह्याच्या राजकारणात नारायण राणे पस्तीस वर्ष सत्तेत आहेत, मात्र ते विकास करू शकले नाहीत. आता मोदींच्या नावाने मतं मागण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. यातून ते स्पष्ट होतं की राणे कोकणचा विकास करण्यात सपशेल अपयशी ठरले, अशी टीका शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केली आहे.
या जिल्ह्यामध्ये ज्यांनी पंचवीस वर्ष सत्ता उपभोगली पालकमंत्री म्हणून आणि शे आत्ताची पाच वर्ष केंद्रीय आणि राज्यसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री आणि सर्वात केंद्रातलं महत्त्वाचं खातं असलेलं सूक्ष्म, लघु आणि मध्यम या खात्याचे केंद्रीय मंत्री यांनी काल इथे वैभववाडीत येऊन प्रचार कार्यालयाची काय सभा घेतली असं आम्हाला वृत्तपत्रातून समजलं. राणेंसारखा, नारायण राणेंसारखा एक नेता भारतीय जनता पक्षाने एक बलाढ्य नेता म्हणून त्यांना पक्षामध्ये घेऊन केंद्रीय मंत्रिपद दिलं. त्यांच्या मुलाला इथे आमदार बनवलं, परंतु या भागामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास आणि पक्षीय ताकद ते वाढवू शकलेले नाहीत आणि त्याची पोचपावती त्यांना काल भारतीय जनता पक्षाने दिली की एक केंद्रीय मंत्री या दर्जाचा असताना नेत्याला अजून उमेदवारी जाहीर करता आलेली नाही. या भागात विनायक राऊतांचा जो जनसंपर्क आहे, त्यांनी जी विकासाची गंगा आणली, की त्यांनी जे इथे एक सामर्थ्य उभं केलेलं आहे जनतेमध्ये, कारण तो जनतेतला माणूस आहे. ज्यावेळेला विनायक राऊत कोणाच्या घरी जातात त्या त्यांचे भाऊ अस, त्यांच्याशी त्यांचं एक वडीलकीचं नातं असेल, मुलाचं नातं असेल, एक भावाचं नातं त्यांनी निर्माण केलेलं आहे. तर त्यांचे त्यांना जो लोकांकडनं जो प्रतिसाद मिळतोय त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष राणे भाजप, म्हणजे आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणणार नाही कारण आता तो भारतीय जनता पक्ष राहिलेला नाही, अटलजींची भारतीय जनता भाजप, स्वर्गीय मुंडे साहेबांची भाजप ही आता राहिलेली नाही, ही राणे भाजप झालेली आहे. आणि ही जे काही या महाराष्ट्रातल्या देशातले भ्रष्टाचारी होते त्या भ्रष्टाचारांना घेऊन उभी राहिलेली भ्रष्टाचार युक्त भाजप झालेली आहे. जवळजवळ दोन याद्या भारतीय जनता पक्षाच्या आतापर्यंत जाहीर झाल्या, त्यातले एकशे सोळा उमेदवार हे इतर पक्षातून आयात करून त्यांना उभे करावे लागलेले आहेत. ही आजची भारतीय जनता पक्षाची दयनीय परिस्थिती आहे. आणि कोकणामध्ये तर ते उमेदवार देऊच शकलेले नाहीत. या दोन परिवारांच्या वर्चस्वाच्या लढ्यामध्ये ही सर्व एक राणे परिवार ठेकेदार सांभाळतायत तर एक सामंत परिवार ठेकेदार सांभाळत आहे. आणि या दोघांच्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये या जिल दोन्ही जिल्ह्यांचं पूर्णच्या पूर्ण विकासाचं वाटोळं झालेलं आहे. आजपर्यंत या दोघांनी संपूर्ण जिल्ह्यात नुसती ठेकेदार संस्कृती उभी केली, आजही त्यांचं तेच चालू आहे. आणि ह्या सर्वाचा पासून कुठेतरी जुना भाजपचा कार्यकर्ता हा अलिप्त राहिलेला सगळीकडे आम्हाला दिसून येतोय. जे सामाजिक कार्यकर्ते आहेत की ज्याला समाजाचं भान आहे, हे नक्कीच आदरणीय उद्धव साहेबांच्या बरोबर येणार आणि ते मतातून आणि मतपेटीतून तुम्हाला दिसेल. यावेळेला भारतीय जनता पक्षाने कोणालाही उमेदवारी द्यावी, म्हणजे राणेंना द्यावी, त्यांनी पस्तीस वर्ष जी काय त्यांनी सांगितली, आज जे वैभववाडीत येऊन बोलले की मोदींची मोदींसाठी आम्हाला मतदान करा, म्हणजे नारायण राणेंसारखा माणूस ज्याने पस्तीस वर्ष या या जिल्ह्यामध्ये सत्ता उपभोगली, तो स्वतःच्या नावाने मतं मागू शकत नाही. एवढी दयनीय व्यवस्था केलेली यांनी की त्यांना मोदींच्या नावाने मतं मागावी लागतायत. मग तुम्ही काय केलं? तुमच्या टिल्ल्या आमदाराने मुलाने काय दिवे लावले? फक्त तुम्ही टक्केवारी घेतलीत, तुम्ही ठेकेदार उभे केलेत, तुम्ही स्वतःचं महिला उद्योग भवनात स्वतःचे व्यवसाय आणलेत, तुम्ही प्रहार भवनमध्ये कॉयर बोर्डचं ऑफिस टाकलं, उच्च सूक्ष्म लघु म्हणून खातं जे तुम्हाला मिळालं त्या खात्यामधून एक व्यवसाय जर जिल्ह्यात आणला असेल तर तो नारायण राणेंनी दाखवून द्यावा. इतकी आज दयनीय अवस्था आहे त्यांची की ते स्वतःच्या नावाने मतं मागू शकत नाहीत. आजही त्यांना मोदींच्या नावाने मतं मागावी लागत आहेत की मोदींसाठी मतदान करा. इथे तुम्ही लोण्याचे गोळे खाताय, सत्तेचा उपभोग करताय, स्वतःची घरं भरताय, स्वतःच्या तुंबड्या भरताय आणि जनतेला उपाशी ठेवताय. आणि आता ज्यावेळेला आता निवडणुका आल्या, जो अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार बजावायची जेव्हा वेळ आली त्यावेळेला तुम्ही मोदींच्या नावाने मतं मागताय. याचाच अर्थ जी काय भाजपने रणनीती म्हणून राणेंना घेतलं होतं एक सामर्थ्यवान नेता म्हणून, ती सपशेल फेल ठरलेली आहे. ते पूर्णच्या पूर्ण नाकाम झालेले आहेत आणि हे भारतीय जनता पक्षाच्या चांगल्या प्रकारे लक्षात आलेले आहे की राणे परिवाराने हा जिल्हा लुटून खाल्लेला आहे, आपल्याला या माणसाचा काडीचाही फायदा होणार नाही आणि म्हणूनच कुठेतरी भाजप आता त्यांना साईडलाईन करतंय असं दिसून येत आहे. आज ज्या उद्योगधंदे आणायचे नितेश राणे सांगतायत की आम्ही एम I D C आणणार, जेव्हा तुमचे वडील उद्योगमंत्री होते तेव्हा काय झोपला होता? जी आडाळीची एम I D C आणली ती आजपर्यंत चालू करू शकला नाही. नादवड्याची एम I D सीचं रिझर्वेशन टाकून ती जागा ताब्यात घेतली, तिचा तुम्ही उपयोग करू शकला नाही आणि आता परत लोकांना खोट्या भूलथापा देत आहे. हे लोक आता सज्ञान झालेली आहेत, हुशार झालेली आहेत आणि हा शेवटी बुद्धिवंतांचा जिल्हा आहे. तुमचं काय तुमचं शिक्षण आहे हे तुम्ही लोकसभेत तुम राणे साहेबांचं बघितलेलं आहे. नारायण राणेंनी सिबिल स्कोर, एक केंद्रीय मंत्र्याला सिबिल स्कोर समजत नाही. सिबिल स्कोर म्हणजे काय? मग केंद्रीय मंत्रीपद कशासाठी घेतलं?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.